नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पेन्शन सात हजार पाचशे रुपयांपर्यंत वाढेल का, E P S किमान पेन्शन सहाशे पन्नास टक्के वाढू शकते कधी, जाणून घ्या, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना E P S पंच्याण्णव अंतर्गत पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. बातमीनुसार किमान पेन्शन एक हजार रुपयांवरून सात हजार पाचशे रुपये करण्याची चर्चा सुरू आहे, जी सहाशे पन्नास टक्केची जबरदस्त वाढ आहे. आतापर्यंत ई पी एफ ओ किंवा सरकारकडून ही वाढ होईल असे सांगण्यात आले नाही. पेन्शन सात हजार पाचशे असू शकते. माध्यम वृत्तानुसार ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपयेपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. यासोबतच पेन्शनधारकांना महागाई भत्त्यात डी ए वाढीचा लाभ मिळू शकतो. देशातील सुमारे अठ्ठ्याहत्तर लाख पेन्शनधारकांसाठी विशेषतः महागाई खूप वाढली आहे. ही एक दिलासादायक बातमी असू शकते. तथापि ई पी एफ ओने एका माहिती अधिकाराच्या उत्तरात स्पष्ट केले आहे की सात हजार पाचशे रुपयांच्या किमान पेन्शनला अद्याप मंजुरी मिळालेली नाही. एका उच्चस्तरीय देखरेख समितीने किमान पेन्शन दोन हजार रुपयांपर्यंत वाढवण्याची शिफारस केली होती, परंतु अर्थ मंत्रालयाने ती मान्य केली नाही. ई पी एस पंच्याण्णव राष्ट्रीय आंदोलन समितीने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली आहे आणि किमान पेन्शन सात हजार पाचशे रुपये आणि मोफत वैद्यकीय सुविधा देण्याची मागणी केली आहे. समितीचे म्हणणे आहे की एक हजार रुपयांचे सध्याचे पेन्शन आजच्या काळात मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी अपुरे आहे. E P S पंच्याण्णव योजना म्हणजे काय? ई पी एस पंच्याण्णव योजना ही एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये सुरू झालेली एक सामाजिक सुरक्षा योजना आहे, जी संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर किमान पेन्शन देते. हे पेन्शन कर्मचाऱ्यांच्या योगदानावर आणि सरकारकडून मिळणाऱ्या अर्थसंकल्पीय मदतीवर आधारित आहे. सात हजार पाचशे रुपये पेन्शन आणि पन्नास हजार रुपये बोनसच्या अनेक मीडिया रिपोर्ट्स आणि बातम्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. परंतु ई पी एफ ओने पेन्शनधारकांना फक्त अधिकृत वेबसाईटवर अपडेट्स देण्याचे आणि दिशाभूल करणारी माहिती टाळण्याचे आवाहन केले आहे. निवृत्तीवेतनधारक आणि त्यांच्या संघटनांना सरकारकडून येत्या अर्थसंकल्पात ही वाढ अधिकृतपणे जाहीर करण्याची अपेक्षा आहे. जर हा प्रस्ताव लागू झाला तर त्यामुळे वृद्धांना केवळ आर्थिक दिलासा मिळणार नाही, तर त्यांचा आत्मसन्मानही वाढेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.